अयो देव करतेसी. हल वय मधी. कपडे काढा रे, काढा कपडे. हं?
कोण आहे रे अरे? अरे कोण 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 गेलं? अरे तू कसं काय रे?
कोण?
तू?
ते ना पण फावडी आलतो, फावडी.
फावडी?
हा.
तुला दाखवू का फावडी?
फावड लागत होती मला.
दाखवू?
हा का बरं?
नाही नाही.
हाय मग ते दाखवा ना, घेऊनच जातो मग, सापडेल ना मला.
अरे निर्लज्ज कुठला, लोकांच्या घराने घुसतो.
हं? अरे काय झालं? काय झालं? नाही नाही, पावडी घ्यायला घुसलो होतो ना, बाकीचं काय?
बरं का रे, आणि मी जर असं तुझ्या घरी आलो मग
हं? <laughs> मी कसं काय येऊन देईन? नाक फोडीन एका बुकीत, एका बुकीत नाक फोडीन.
काय म्हणला? एका बुकीत मग मलाही फोडू दे ना.
हा. ए मी मी अबाय, मी काल आलो त्या बाय, मारू नका बघा तुला सांग.
काय
ए ए, मारू नका ते, मारू नका ते.
दुसऱ्याचं नाक फोडायला निघालो, हं?
अरे
दुसऱ्याचं नाक फोडशील,
अरे मारू नको ना.
नाक फोडशील दुसऱ्याचं, दुसऱ्याचं नाक फोडशील, नाक फोडशील दुसऱ्याचं, हं?
ए तात्या, तात्या मारू नको ना. ए तात्या, अरे.
नाक फोडशील दुसऱ्याचं, हं?
नाही फोडणार, नाही फोडणार, नाही फोडणार.
हं? मग कसं काय म्हणतो, तू जर माझ्या घरी आला तर तुझं नाक फोडीन म्हणतो.
म्हणलं तसं.
हं? हं? हं?
बाई काय वल्ले झाले बाई, मिरच्या लावायला गेले होते. आपले तर चांगले आहे बाई.
हा.
हा, गावामध्ये जेवढा उंबरा आहे का तेवढा फक्त पूजित राहायचं.
चांगलं नाही. हा.
हा.
पावसात गेलो का तुझं मग
नाही नाही, तुम्ही का? अहो तुम्ही साऱ्या सकाळचे गायब होते सोनूचे पप्पा. तुम्ही खोटंच किती बोलू राहिले बाई.
ते ना मी.
तुम्ही 8 वाजल्याचे चहा पिऊन घराच्या बाहेर जायले.
हा.
मी आता तुम्हाला खोटंच बोलता येणार नाही, माझ्याशी मी वावरात होतो. वावरात साऱ्या सकाळची मी आई घालू राहिले, तुम्ही घरी नव्हते.
अगं दूध घालायला गेलो तिकडे, गाव होता ना गावात. बस 5-10 मिनिटं कीर्तन ऐकत, मला किती छंद आहे कीर्तन.
बाया हा का? बरं, तुम्हाला केव्हापासून लागला छंद?
जेवण तुम्ही आलं मस्त जिलेबी बिलेबी.
हं, रोज 2 बाटल्या लोटल्याशिवाय तुम्हाला झोप येत नाही.
उसळ एक नंबर बनवली होती.
आणि नीलमध्ये तर तुमच्या तंगड्यात तंगडे अटका त्या.
उसळ एक नंबर बनवली उसळ.
हा ना, बरं.
नादच खोळा उसळ.
पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, खऱ्याचा खरोबा नाकट्याचा देवारा कवा बाहेर निघतो हे ध्यानात घ्या.
काय झालं? मी काय केलं?
हा, मी तुमची गंमतच पाहते.
मी काय केलं?
मी आहे ना, मी 8-15 दिवसापासून तुमची गंमतच पाहू राहिले का तुमचं कुठंतरी काहीतरी पाणी मुरत.
अरे शिरप्या,
कपडे काय झालं?
हरामखोर.
काय झालं का?
तुला वाटलं हा पाटला करणार नाही, हा पळून येतो ना रे.
काय झालं मला सांग ना.
काय?
काय झालं सांग, तोंडात सांग.
तोंडानं सांगू का?
हा.
तोंडानं नाही सांगत.
हो हो.
मग
अहो काय झाले?
हा जे करून पळाला ना तेच मी करतो आता.
हम्म.
तुला काय वाटलं?
काय काय करतो?
या हा मा बायकोला बी लागला होता.
म्हणजे काय झालं?
आता त्याची बायको मी सोडणार आहे.
अहो पहिलं मला सांगा तर खरी काय झालं तुम्ही?
मग आता तू काय ऐकून राहिली?
तुमच्या बायकोला बी लागला होता कवा?
हा. आज सकाळी.
मी म्हणले ना तुम्हाला, तुम्ही बाहेर गेले म्हणजे तुम्ही काहीतरी राजकारण करून आले.
अगं नाही गे नाही, तुला आहे ना,
त्याची पाट त्याची पाट पाय किती जोडेल म्या.
तुला नवरा
पळून आला पाय ती हा.
हा ना, तरीच मी म्हणले 15 दिवसापासून आहे ना याचं कुठेतरी बाहेर पाणी मुरत, ही गोष्ट खरी.
हं. हा, तर मग आता काय करायचं?
हा.
गजरे, तुला मावर भरोसा आहे का नाही?
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
नवरा आहे तुझा.
हे ती
त्याच गोष्टीची मला फार मोठी खंत आहे का हा जीवनात माझ्या पहिलाच ऍक्सिडेंट झाला ना, हा शेवटपर्यंत मी आजारी या ऍक्सिडेंटमुळं. हा तुम्ही मा हात सोडून द्या, मा काही दोष नाही.
ऐक, त्याची
तुमच्या बायकोजवळ मी येऊन नव्हते झोपले,
थोडं हा सोडलं
ऐक ऐक ऐक,
तुमच्या बायकोजवळ मी येऊन झोपले नव्हते. मानावरा झोपला होता ना, त्याच्या डोक्यात दगड उचलून घाला.
आणि तुला नवरा मिळेल
मला नसला तरी चालल,
मला ते
राटगिरी असेल आणि तुला काही
हा राहीन तसा.
मी आहे ना.
मी काय म्हणते, तसा त्याचा मला काही उपयोगच नाही. हा जर याचं जर दुसऱ्याच्या बायांजवळ भागत तर महाघरामध्ये टिकोबानीचा खाला आहे का?
नाही
हा काय चाटायचा आहे का मला?
हा खा आला ना.
याला शेंदूर फासून बसवायचा इड. हा, आणि मग याला पुढे बोकड्या कापायचा आहे मला. हा काय चाटायचा आहे मला?
बरोबर.
याला चव आली चौकून.
नाही नाही, मला काय म्हणायचंय, हा जर दुसऱ्याच्या बायकांजवळ झोपतोय आणि नवरा बाहेरून आल्यावर त्याचं अंतःकरण काय म्हणत असेल?
हम्म हम्म. आता काय, आता ते जाऊ द्या मोर द्या, पण ज्याच्या बायको जवळ झोपवतो तिच्या नवऱ्याचं अंतकरण आणि जिचा नवरा जाऊन झोपवतोय तिचं अंतकरण कसं होत असेल विचार करा. जी तुमचीवाली प्रक्रिया चालू आहे तीच माई प्रक्रिया चालू आहे.
मग त्याच्यात आता सोपं आहे ना, हा जर तिकडे जाऊन झोपून आलाय मग याच्या देखता आपण झोपलो तर काही दुखल?
काय करायचं? हा
आवाज गजरे नाही,
मग आता म्हण नाही बाबा झोपावाच.
हा
हा
गजरे नाही, गजरे कोणचं पोर मा आता ती शपथ खातो मी.
नाही, तुम्ही ऐका कोणाचं आणि तो आवाला ठेव तसंच.
कोणचं पोर आणि माझ
लोकांचे मेले तर चालतील पण तो ठेव तसंच. तो आवाला बोकड्या तसाच बायानो उडायला ठेवू मग. हा किती माजेल खानदान आहे तुमच्यावाली.
तुला लोकांचा भरोसा.
हा कवर बायांजवळ जातो, कवर बायांजवळ जातो.
काय झालं मा काय?
हा तू काय आता काय काळा नाही राहिला, हा डाय केलाय डाय.
अगं बा मी ना
हाय ना, हा बोकुड आहे का, हा डाय करेले.
तेवढं आहे ना, मला आहे ना ड्रायव्हर जात होतो, किती ठोरे गेलो बघ.
हा हा का
हा काय संशय खातो
पाटण कशी काय तू मग दीड झाली का रे?
मग तू बरा मार खाऊन आला.
का रे?
हं?
ती दाखव ना त्या गजराबाईला दाखव ना. आता बाई म्हणायची पाळी आली, पण आता ती बाईचा मी थोड्याच वेळात बाय करणार आहे, बाय.
बर
अरे तुला वाट मारू नको, तू सकाळी पळून आला गजराबाई हा,
मार नको.
हम्म.
पण आता बाई नको म्हणायला लाव मला.
नाही नाही, तुमच्या समोर तुमच्या बाई बाई जवळून उठून पळाला ना.
ती पळाली ना हाय पळाला म्हण.
तुम्ही एक काम करा, तुम्ही एक काम करा, आपण घरात चला.
हं हं तू ये ये.
मी
काय कुठे?
तू मधीच ये.
ए, काय तुला काय आमचं घर मोकळं आहे का?
म्हणजे त्याचं घर मोकळे का?
काय आणि ते का तुझ्या बापानं बांधलं का रे?
ए, दे, ते.
नाही नाही, लोकांचे घर काय तुला?
तुझ्या बापानं तुझ्या बापानं बांधलं हं?
ए,
ते घर
याला सांग बघ तरी.
नाही नाही, ठेसलाच पाहिजे तो वाला, खाली ठेसला पाहिजे खाली.
तुझ्या बापानं बांधलं होते काय? तुझ्या बापानं बांधलं होतं ते घर हं?
आधीच आहे ना
मारून टाकेल हरामखोर तुला.
सकाळ.
याच आहे ना, याचं मशीन ठेसा.
हं? मशीन जाऊ दे.
मशीन, याचं मशीन घरी बंद पडत, खाट खाट करत निसतं आणि बाहेर लय खाट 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 पळत.
असं म्हणजे स्पीड वाढत नाही का?
हा, स्पीड वाढत. हम्म,
आता माझी भावना ती नव्हती बरं का.
त्याच्या घरी गेल्याने काय झालं म्हणतो? हा, त्याचं घर काय कोंबडीचं खुराड आहे? कवा जायचं आणि घुसायचं कोणच्या कोंबड्याना? तुम्ही एक काम करा, घरात चला.
हं?
मी काय होतो आधी हा म्हटलं लावून ते दर्शक मग
कोणला तिकडच लाव, जाऊ द्या, नका मारू आता.
मी लाव का?
त्यांना जो तमाशा केला ना, तुम्हाला त्या गोष्टीचा अपमान वाटला ना, इज्जत प्रत्येकाला प्यारी, त्याची इज्जत तुम्ही घ्या ना.
हं.
तुम्ही चला घरात चला.
आता माझी भावना ती नाही आहे बरं का.
नाही नाही, पण चला, बळजबरी आपण करू त्याला काय, रुपया महिना ना हळूच कवायना.
येतो मी, येतो ना.
बाहेर बाहेर बाहेर, साऱ्या सकाळचा गायब होतो. चला मधी चला, घ्या कार्यक्रम करून चला.
मग काय,
आटोपलं का?
तू वाट पाय आता.
अरे माय तामाखू पुढे घरात राहिले का?
तिकडं बाहेर खपरे, बाहेर खप, तिकडं तो जाळ कर. दिवसभर बायांजवळ पासला पडेल राहतो, मग माझ्याजवळ एक बोकिंदळ आले आणि तुला काही तिकडं बसवा ना काय? मुळ्यात उठलं तो वालं.